आजची जात्यावरची ओवी आहे जनाबाईच्या भोळ्या भाबड्या भक्तीची. पाहूया. विठ्ठल देव बोल माझ्या जनीला कुणी नाही, हातात तेलफणी अंग घाली तो ग येणी. विठ्ठल देव बोल माझ्या जनाच्या जीवाला कात, हाती घेतला खुटा वढू लाग लाग जात. विठ्ठल देव बोल माझ्या जनाला कशाची बाज शेज, लाडक्या लेकीबाई माझ्या पाठीशी ग निज. वारकरी संप्रदायातील जनाबाईची भक्ती म्हणजे सुवर्णपान होय. सर्व प्रकारचे दुःख सहन करून विठ्ठलाचे मनात नामस्मरण करणाऱ्या जनाबाईला प्रसंगी घरकामात देखील या विठ्ठलाने मदत केली. विठ्ठलाचे मन देखील तिच्या दुःखाने दुःखी होते. तिच्याविषयीच्या करुणेने, पित्याच्या मायेने विठ्ठल लेकीसारखेच जनाबाईचे लाडकोड पुरवतो. अगदी हातात तेलफणी घेऊन तिची वेणी घालण्यापर्यंत. ठराविक वेळेत जर एवढे दळून दळून झाले नाही तर सासूचा सासूरवास तिला सहन करावा लागेल, म्हणून स्वतः जनाबाईला विठ्ठल जाते ओढू लागला.